माढा लोकसभा मतदारसंघात भाजपनं विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे मोहिते पाटील गटात नाराजी व्यक्त होतीये. यातून रविवारी मोहिते पाटील गटानं बैठक घेतली. मात्र मोहिते पाटील यांच्या दबावापुढे भाजप नेते झुकणार का मोहिते पाटील यांना वेगळे आश्वासन देऊन लोकसभेचा मार्ग सुकर करणार, याकडे लक्ष लागलंय. नाराजी नाट्यावर पडदा टाकण्यासाठी माढ्यात भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन दाखल झाले होते. पण मोहिते पाटील यांची नाराजी परवडणारी नसल्याचं स्पष्ट करत यावर तोडगा भाजपचे ज्येष्ठ नेते काढतील असं महाजनांनी सांगितलं. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढा लोकसभा मतदारसंघात कुरघोडीचे राजकारण सुरू झाले असल्याचं दिसतंय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघात भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली होती. यावेळी मोहिते पाटील गटानं निंबाळकर यांना विजयी करण्याचे प्रयत्न केले. माळशिरस विधानसभा मतदारसंघातून खासदार निंबाळकर यांना एक लाखापेक्षा अधिक लीड मिळालं. यामुळे निंबाळकर विजयी झाले. यानंतर मतदारसंघात विकास कामांचं श्रेय घेण्यावरून खासदार निंबाळकर आणि आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यात मतभेद निर्माण झाले. त्यामुळे गेल्या सहा महिन्यांपासून मोहिते पाटील गटानं निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळावी म्हणून मोहिते पाटील गटानं मागणी केली होती. मात्र भाजपनं याकडे दुर्लक्ष करून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली. तेव्हा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी स्वतः मोहिते पाटील यांची भेट घेईन असं सांगितलं. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळाल्यानंतर मोहिते पाटील गटाकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. माढा लोकसभा मतदारसंघाकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी लक्ष केंद्रित केलं असून त्यांनी धैर्यशील मोहिते पाटील किंवा बाबासाहेब देशमुख यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्याची हालचाल सुरू केली आहे. या अगोदर दोन वेळा माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले आहेत. त्यामुळे आता पुन्हा हा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेण्यासाठी शरद पवार यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. भाजपवर दबाव टाकण्यासाठी मोहिते पाटील गटानं रविवारी अकलूज इथं बैठक घेतली. यानंतर आता खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आमदार बबनदादा शिंदे यांच्या फार्म हाऊसवर बैठकीचं आयोजन केलं. या बैठकीकडे आता जिल्ह्यातील मतदार मतदारांचं लक्ष लागलंय. मोहिते पाटील वेगळी भूमिका घेतील आणि सकारात्मक घडामोडी घडतील असा आशावाद रोहित पवार यांनी व्यक्त केलाय. दरम्यान उमेदवारी जाहीर केल्यानंतर कोणत्याही प्रकारची नाराजी नाही, एकदा झेंडा हाती घेतला तर विषय संपतात असा विश्वास मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केलाय. तर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर एक कोणीतरी नाराज होणार, पण मोहिते पाटील पक्षाची शिस्त पाळतील, रणजितसिंह नाईक निंबाळकर चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील असं सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील म्हणालेले आहेत.